ज्याला नाव नाही, ज्याला गाव नाही, ज्याला जात नाही, ज्याला धर्म नाही, ज्याला वर्ण नाही आणि ज्यांनी आपलं माणूसपण पुसून टाकलेलं आहे, अशा लोकांसाठी मी काम करतोय. रस्त्यावर फिरणारे जे बेवारस मनोरुग्ण आहेत, जे रस्त्याच्या कडेला जे वयोवृद्ध पडलेले असतात, अशा लोकांसाठी मी काम करतोय. आणि एकंदरीत ह्या सर्व कामाची जी प्रेरणा आहे ते मला एका मनोरुग्ण महिलेकडूनच मिळाली. तिच्यासाठी ज्यावेळेस तिला एक छोटीशी मदत करण्याचा ज्यावेळेस माझा प्रामाणिक प्रयत्न होता तो सफल झाला आणि त्यातून प्रेरणा घेऊन ह्या सगळ्या कामाची मी सुरुवात केलेली होती. ह्यासोबतच आता तुम्ही जो विषय मांडलात की हे सगळं आपलं भोवताल सुख सोडून ह्या कामाकडे कसं वळालो मी, एकंदरीत ज्यावेळेस मी ह्या लोकांमध्ये जातो, मिसळतो, त्यावेळेस त्यांच्या ज्या भावना आहेत कदाचित त्या मला समजत असतील आणि मला त्या गोष्टीमध्ये आनंद मिळतोय. हा एक माझा स्वार्थ आहे, म्हणजे प्रत्येकाचा स्वार्थ वेगळा असतो. तिथल्या भुकेलेल्या लोकांच्या वेदना, त्यांच्या संवेदना जाणून घेण्याचं मी प्रामाणिकपणे काम करतोय आणि ह्यातच माझा स्वार्थ दडलेला आहे. कारण असे कित्येक बेवारस मनोरुग्ण असतात जे रस्त्याच्या कडेला निश्चित पडलेले असतात, घायाळ अवस्थेमध्ये असतात, त्यांच्याकडे वर्षानुवर्ष कोणी लक्ष देत नाहीये. त्यांच्या अंगावरच्या जखमा, त्यांचे वाढलेले केस, त्यांचे विद्रूप झालेलं शरीर, त्यांचे विचित्र कपडे, ह्या सगळ्या गोष्टीकडे ज्यावेळेस आपण बघतो ना, त्यावेळेस आपल्याला माणूस असल्याची लाज वाटते. आणि ह्या सगळ्या गोष्टीतून, अनुभवातून ह्या लोकांसाठी मी माझ्या कामाची सुरुवात केलेली आहे. जे बरेच समाजामध्ये प्रश्न आहेत, ते छोटे छोटे प्रश्न आम्ही छोटा फार प्रमाणामध्ये करण्याचा प्रयत्न करतो. जसं की संभव शैक्षणिक प्रकल्पाच्या माध्यमातून जे काही हायस्कूलमधले, शाळेतले जे काही विद्यार्थी आहेत त्यांचा शैक्षणिक पालकत्व आम्ही स्वीकारतो. त्यासोबतच ज्यांना आई वडील नाही अशा मुलांना आम्ही दत्तक घेण्याचा प्रयत्न करतो, त्यांना शालेय साहित्य देतो, अनेक यांच्यासाठी वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेचं आयोजन करतो. यासोबतच सोलापूर शहरातील जे रेड लाईन एरिया आहे तिथे दरवर्षी एक सामाजिक भान राखत तिथल्या ज्या भगिनी आहेत त्यांच्यासोबत दरवर्षी आम्ही दिवाळी साजरी करण्याचा प्रयत्न करतो. आणि गेल्या 8-9 वर्षापासून तिथे एक आम्ही तिथल्या महिलांसोबत भाऊबीज साजरी करतोय. तिथल्या महिलांना साडी चोळी देऊन त्यांना एक माहेरचा आदर मिळावा ह्या भावनेतून आम्ही त्यांच्यासोबत काही सण साजरे करतोय. यासोबतच सोलापूर शहरामध्ये पर्यावरणासाठी संभव फाउंडेशनचा एक प्लास्टिक मुक्तीसाठी आमचं काम सुरू आहे आणि पर्यावरण संवर्धनासाठी झाडं लावण्याचा आमचे उपक्रम आहेत. फ्री the ट्रीच्या माध्यमातून झाडांच्या ज्या जाहिराती आहेत ते झाडमुक्त जाहिराती करण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे.
मनोरुग्णांसाठी तुम्ही काम करत असताना तुम्हाला म्हणजे वाईट वाटत नाहीत का की लोक मनोरुग्णांना म्हणजे वेगळ्या नजरेने बघतात किंवा प्रशासन सुद्धा त्यांच्या बाबतीत गाफील आहे किंवा उदासीन आहे किंवा प्रशासनाला सुद्धा वाटत नाही की मनोरुग्णांना त्यांचं नवीन आयुष्य मिळालं पाहिजे किंवा त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे? हे सगळं करत असताना तुमच्या मनामध्ये कुठं तर काय प्रश्न उपस्थित होते?
सुरुवातीला ह्या सगळ्या गोष्टींना खूप फेस करावं लागलं. समाजामध्ये इतकी छान पद्धतीने यंत्रणा असतानाही ह्या लोकांना त्या यंत्रणेचा लाभ मिळत नाहीये. ह्या व्यवस्थेने एक सिस्टम अशी करून ठेवली आहे की जे खरंच गरजूवंत आहेत त्यांच्यापर्यंत ही मदत पोहोचत नाहीये. अशा वेळेस राग येतो सिस्टीमचा, त्याला काय पर्याय नाहीये. पण ह्या रागातून ही ह्या लोकांसाठी काम करणं खूप गरजेचं असतं. आणि ह्या सर्व प्रवासामध्ये, या सर्व सिस्टीममध्ये ज्यावेळेस आपण प्रवास करत असतो, ज्यावेळेस चालत असतो, ज्यावेळेस सिस्टीम ही सगळे आपल्याला अनुभवायला मिळते, त्यातून एक गोष्ट असं वाटते की अजून आपण तरी कुठेतरी कमी पडतोय. कारण अजून आपण पाहतोय शासकीय हॉस्पिटलच्या समोर अनेक बेवारस लोक तुम्हाला भेटतील की जे अन्नापासून, निवाऱ्यापासून, ह्या सगळ्या गोष्टीपासून त्या लोक अजून अलिप्त आहेत, अजून त्यांना सुविधा मिळाल्या नाहीत. सरकार सिस्टीम आज लाडक्या बहिणीसारख्या योजना म्हणा किंवा अन्य काही योजना म्हणा किंवा सरकारी हॉस्पिटल फ्री ट्रीटमेंट म्हणा, ह्या सगळ्या सुविधा जरी असल्या तरी ह्या सुविधा इथल्या वंचित, बेघर, बेवारस लोकांपर्यंत नाही पोहोचू शकत. ह्या सगळ्या गोष्टींचं दुःख वाटतं की अजूनही बेवारस मनोरुग्ण रस्त्यावर उघड्या नागड्या अवस्थेमध्ये फिरत असतो, विद्रूप अवस्थेमध्ये फिरत असतो, त्याच्याकडे तुम्हाला बघण्यासाठी वेळ नाहीये. हे खूप मोठी शोकांतिका आहे. आज हे कित्येक कचऱ्यामध्ये तुम्ही पहा, अन्न शोधतोय एक भिक्षेकरी रुग्ण.
भावना एक तसं म्हटलं तर चालेल की भावना बोथट झालेल्या आहेत सगळ्या लोकांच्या.
हो, भावना बोथट झालेल्या आहेत, कारण हे सिस्टीमच आपल्याला तसं पद्धतीनं वागणूक करतं. कदाचित ह्यामुळेच आपल्या भावना बोथट झालेल्या असतील असं मला तरी वाटतं.
तर त्याचप्रमाणे मग तुम्ही सोलापूर शहरामध्ये काम करताय, गेली 10 वर्ष झालं, तर ते काम करत असताना लोकांचा तुमच्याकडे बघण्याचा हेतू कसा आहे किंवा त्यांचा दृष्टिकोन कसा आहे? चांगले वाईट तुम्हाला म्हणजे लोक कशा प्रकारे गेज करतात हे काम करत असताना?
एकंदरीत एका वेड्या माणसासोबत फिरल्यानंतर समोरचा माणूस आपल्याला वेडाच म्हणणार, हे जग जाहीर आहे. आणि हा एकंदरीत प्रवास असंच सुरुवात झालेली आहे की कधी कधी रिक्षासाठी मला एक मनोरुग्ण घेऊन जाण्यासाठी ज्यावेळेस खिशात काही पैसे नसायचे, त्यावेळेस एका मनोरुग्णाला मी माझ्या गाडीवर घेऊन त्याला हॉस्पिटलपर्यंत घेऊन जाण्याचा माझा प्रयत्न होता. अशातच लोकांचा माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे सुरुवातीच्या काळात सर्व लोकांना हसत होते, अरे हा काय वेड्याच्या नादी लागलाय, या माणसाने काहीतरी कामधंदा करायला पाहिजे, बाकीच्या गोष्टी करायला पाहिजे. बऱ्याच लोकांचा हसू झालेलो होतो मी, कारण तासन तास ह्या मनोरुग्णांसोबत बसणं, त्यांच्याशी संवाद करणं, त्यांच्याशी बोलणं, त्यांना बोलतं करणं, त्यांच्याशी चर्चा करणं, त्यांच्यासोबत राहून एक मनोरुग्ण बनणं, तासन तास त्यांच्यासोबत चालत पायी जाणं, हा सगळा जो आमचा प्रकार होता ते बघून समोरच्या माणसाला मी वेडाच वाटणार कदाचित, पण त्या लोकांचं कदाचित हसू झालं. आणि काही कालांतराने असं झालं की लोकांना हळूहळू माझं काम समजू लागलं. हा, समाजातल्या लोकांना हळूहळू नेमकं काय काम करतोय काय नाही, हा नेमकं येड्या माणसासोबत काय बोलतोय काय नाही, हे हळूहळू लोकांमध्ये पसरू लागलं. मग त्यावेळेस त्या लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन असं झालं की अरे आपल्या मनोरुग्णांसाठी बघणारं करणारं काम कोणीतरी आहे इथे, यामध्ये सुरू झालं सगळं.
काम करताना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी आल्या, आता सुद्धा येत आहेत. त्या कोणत्या कोणत्या प्रकारच्या अडचणी आहेत संभव फाउंडेशनला?
सर्वात मोठी अडचण म्हणजे ज्यावेळेस जखमी अवस्थेत ज्यावेळेस एक मनोरुग्ण निश्चित पडलेला असतो त्यावेळेस त्याला घेऊन जाण्यासाठी जे ॲम्ब्युलन्स आपण मागवतोय किंवा 108ला ज्यावेळेस आपण कॉल करतोय त्यावेळेस असं होतं की विद्रूप अवस्थेमध्ये आणि विचित्र घाण असल्यामुळे काय त्या पेशंटला सहजासहजी घेऊन जाण्यासाठी कोण तयार होत नाहीये. प्रायव्हेट रिक्षावाला असू द्या किंवा ॲम्ब्युलन्स असू द्या, खूप दजावतात लोक. आणि ह्या सगळ्यामध्ये काय होतं माहिती आहे का, त्यांच्यावर खूप मोठे हाल होतात मनोरुग्णांवर, ज्यावेळेस त्यांना घेऊन जाणं बाकीच्या गोष्टी असतात. तर मला असं वाटतं की ह्या सगळ्यांचं परिस्थिती बघून असं वाटतं की ह्या मनोरुग्णांसाठी एक आपल्याला रुग्णवाहिका हवी आणि त्यासाठी आपला प्रयत्न चालू आहे. जेव्हा रुग्णवाहिका आपली स्वतःच्या हक्काची येईल त्यावेळेस ज्या काही प्रश्नाला आपण तोड देतो ते थोड्याफार प्रमाणामध्ये कमी होतील.
तुम्ही रुग्णवाहिकेसाठी सोलापूर शहरवासियांना आवाहन केलं होतं की मला ह्या ह्या कामासाठी रुग्णवाहिका पाहिजे, त्याचा चांगला वाईट काय अनुभव?
काय एकंदरीत काय होतं माहिती आहे का, ॲम्ब्युलन्सचा बऱ्याच प्रमाणामध्ये खर्च मोठ्या प्रमाणात असल्यामुळे एकंदरीत काय होतं की लोकांची कॅपॅसिटी बाकीच्या असतात. क्राऊड फंडिंगच्या माध्यमातून आपण लोकांना मदतीसाठी आवाहन करतोय, बाकीचं हे करतोय. बघूयात त्याला कुठपर्यंत अजून आपला संघर्ष असेल त्या गोष्टी बघूयात आपण.
त्याचप्रमाणे या मनोरुग्णांसाठी तुम्ही मध्यंतरी बोलला होता एक निवारा केंद्र उभा करायचं आहे तुम्हाला, तर त्या संदर्भामध्ये ते कामकाज कुठपर्यंत आलं की जागा अद्यापपर्यंत मिळाली नाही मिळाली?
एकंदरीत काय होतं की ह्या सगळ्या बाजूमध्ये आपल्याला एक जे मोठं सर्वात मोठा जो आपल्याला एका गोष्टीचा जो सामना करावा लागतो, ज्या परिस्थितीची आपल्याला रोजचा उठून सामना करावा लागतो, ती गोष्ट म्हणजे इथल्या मनोरुग्णांना मिळणारा जो निवारा आहे तो. कारण असंख्य जे मनोरुग्ण येतात ते रस्त्याच्या कडेला निश्चितपणे पडलेले असतात. ह्या सर्व परिस्थितीमध्ये एकंदरीत काय होतं की ज्यावेळेस आपण त्यांना शासकीय हॉस्पिटलमध्ये दाखल करतो किंवा एका खाजगी सेंटरमध्ये, केंद्रामध्ये दाखल करतो, त्यावेळेस एकंदरीत असं परिणाम दिसून आला की तिथे सुविधांचा अभाव आहे.